नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत. पेन्शनची मर्यादा असू शकते आता पंचवीस हजार रुपये, तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे पेन्शन वाढणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. येणाऱ्या काळात कर्मचाऱ्यांना लवकरच एक मोठा दिलासा मिळणार आहे. एका निर्णयामुळे कर्मचारी पेन्शन योजनेतील आता लाखो कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये एकाच वेळी तीनशे तेहतीस टक्के वाढ होऊ शकते. ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांच्या ई पी एस पेन्शनसाठी आता कमाल पगार पंधरा हजार रुपये निश्चित केलेला आहे. कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेत जर पगार दरमहा पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त असला तर ही पेन्शन कमाल पंधरा हजार रुपयांच्या पगारावरच आता मोजली जाणार आहे. ई पी एफ ओ ही पगार मर्यादा रद्द करण्याच्या तयारीत असून सूत्रांचे असे म्हणणे आहे की कर्मचाऱ्यांच्या ई पी एस पेन्शनची गणना आता शेवटच्या पगारावर म्हणजेच उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर केली जाऊ शकण्याची शक्यता आहे. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अनेक पटीने जास्त पेन्शन मिळणार आहे. पेन्शन मिळवण्यासाठी दहा वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देणे आवश्यक आहे आणि त्याचवेळी तीस वर्ष पूर्ण सेवा झाल्यावर दोन वर्षाचे वेटेजेस दिले जाते. कर्मचारी पेन्शन योजनेतील मर्यादा आता हटवण्याचा निर्णय सरकार लवकरच घेणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही फरक दिसून येणार आहे.